मंडळी नमस्कार, कसे आहात? मॅच पाहताय ना? अरे मला खात्री आहे की तुम्ही प्रवासात असलात ना तरी तुमचं लक्ष मॅचवर आहेच, कारण आज आहेच तसा दिवस, भारत पाकिस्तानची मॅच आहे आणि असा कुठला भारतीय नाही, असा कुठला क्रिकेट प्रेमी नाही की ज्याचं मॅचकडे लक्ष असणार नाही. त्यामुळे आजच्या सगळ्या अपडेट्स आपण माझा सहकारी सिद्धेश आपल्यासोबत आहे. सिद्धेश
नमस्कार.
नमस्कार. सिद्धेश, 266 काय पुरेसं वाटतंय का तुला? म्हणजे ज्यांनी आत्ताच कदाचित प्रवासात आहेत, आत्ता हे नुकतेच आपलं फेसबुक लाईव्ह ज्यांनी जॉईन केलं आहे त्यांच्याकरता एकदा फक्त एक दोन मिनिटात रिकॅप सांगशील की टॉस झाला आणि काय झालं पुढे आणि 266 पर्यंत आपण पोहोचलो.
नक्की नक्की नक्की. भारत पाकिस्तान मॅच म्हटली की एक उत्सुकता असते, कारण आपण नेहमी नेहमी खेळत नाही पाकिस्तान बरोबर, कारण द्विपक्षीय मालिका आपल्यातल्या बंद झाल्यात. त्यामुळे एशिया कप किंवा ICC सारख्या टुर्नामेंटमध्ये आपण इंडिया पाकिस्तान एकमेकांसमोर येताना दिसतोय. आशिया कप मध्ये आज भारत आणि पाकिस्तान जेव्हा समोरासमोर आले तेव्हा असं वाटलेलं की एक वेगळा माहोल होता. फक्त पावसाने थोडीशी सुरुवातीला एक दोन वेळा व्यत्यय आणला होता. त्यातही रोहित शर्माने टॉस जिंकून बॅटिंग घेतली. थोडासा आश्चर्यकारक निर्णय होता तो, कारण पाऊस, एक ढगाळ वातावरण, अशा वेळी साधारणतः बाकीचे कॅप्टन टॉस जिंकल्यानंतर फिल्डिंग घेतात आणि त्या पण रोहितनं बॅटिंग घेतली. टीम इंडिया एक चांगली टोटल उभी करेल, 300 पेक्षा जास्त धावा करेल असं वाटलं होतं, पण सुरुवातीची टॉप ऑर्डर आपली फेल ठरली आणि त्यामुळे आपण फक्त 266 धावा करू शकलो. खरं तर ही एक समाधानकारक धावसंख्या मी म्हणेन, कारण सुरुवातीला 66 वर 4 अशी आपली अवस्था होती, पण thanks to Ishan Kishan आणि हार्दिक पंड्या यांच्या एका चांगल्या भागीदारीमुळे, शतकी भागीदारीमुळे मी 138 धावांची त्यांनी पार्टनरशिप केली. या पार्टनरशिपमुळे भारतानं 266 धावांपर्यंतची मजल मारली आहे. आपल्याकडे एक चांगला बॉलिंग अटॅक आहे. बुमराने कमबॅक केलाय, सिराज आपल्याकडे आहे, शार्दुल आहे, फिरकी गोलंदाजांची जोडी आहे, जडेजा, कुलदीप आपली जादू दाखवू शकतात. त्यामुळे मी म्हणेन की हे एक समाधानकारक धावसंख्या आहे आणि जर आपल्या बॉलर्सची जादू चालली तर आपण ही मॅच नक्की जिंकू.
बर, नाही, मॅच नक्की जिंकू म्हणजे आपल्याला सगळ्यांना अपेक्षा आहे, अपेक्षा नाही की. आणि तू मगाशी म्हणालास ना सिद्धेश, तसं आहे. वर्ल्ड कप मागच्या वेळेला वर्ल्ड कपमध्ये जेव्हा हे आपले पारंपरिक प्रतिस्पर्धी आपण समोरासमोर आलो होतो तेव्हा नेहमीप्रमाणे म्हणजे आपणच बाजी मारली, तर याही वेळेला आपणच बाजी मारणार असा सगळ्या क्रिकेट प्रेमींना विश्वास आहे. पण याच्यात एक दुसरा भाग असतो ना की मैदानात काही वेळेला शेवटच्या क्षणी काय होतं, जसा पाऊस आला आणि मग काय झालं ते पाहिलं. आपल्याला वाटलं नव्हतं की विराटची अशा पद्धतीची विकेट जाईल किंवा पहिल्या दोन मोठ्या विकेट असे धक्के आपल्याला बसतील, पण बसले.
काय वाटतं तुला? म्हणजे माझ्या डोक्यातला शेवटचा प्रश्न मी पहिल्यांदा विचारतो. 266 धावा खरंच आपल्याला विजयासाठी पुरेश?
हे बघा, आशिया कप जिंकणं किंवा हरणं ही आपल्यासाठी महत्वाची गोष्ट नाहीये. आपण आशिया कप पुढे होणाऱ्या वर्ल्ड कपच्या तयारीच्या दृष्टीने बघतोय. त्यामुळे एक टीम, चांगली टीम बनवण्यासाठी सध्या टीम इंडियाचा प्रयत्न राहणार आहे आणि त्या दृष्टीनं ही एक रंगीत तालीम आहे असं मी म्हणेन. कारण अवघ्या महिन्याभरावर वर्ल्ड कप आलाय. तो वर्ल्ड कप आपल्याच देशात होतोय, भारतातच होतोय आणि त्यामुळे ह्या मॅचेस ज्या एशिया कपमध्ये ज्या मॅचेस होणार आहेत त्या महत्वाच्या आहेत, त्या खास करून पाकिस्तान विरुद्धचीच, कारण आपण 14 ऑक्टोबरला वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तान विरुद्ध खेळणार आहोत. त्यामुळे खरं तर एक चांगला स्टार्ट होण्याची आपण अपेक्षा करत होतो, पण तो चांगला स्टार्ट झाला नाही. रोहित शर्मा, ज्याच्याकडून भारताला खूप साऱ्या अपेक्षा आहेत, या वर्ल्ड कपमध्ये तो कॅप्टन आहे, त्याच्याकडून फार चांगली सुरुवात झाली नाही असं मी म्हणेन. शुभमन गिल बराच काळ खेळपट्टीवर राहिला, पण त्याच्याकडून एक मोठी धावसंख्या झाली नाही. विराट कोहली जो पाकिस्तान विरुद्ध नेहमी चांगला खेळतो, फॉर्म मध्ये असतो, पण विराटला आज म्हणजे नशिबानं साथ दिली नाही म्हणायची. बॅटला लागून स्टंपवर लागला त्याचा बॉल. आपण पाहिलं की गेल्या वर्षी जेव्हा वर्ल्ड कपमध्ये विराट खेळला, एका हाती त्याने मॅच भारताला जिंकून दिली होती. आज बॅड लक म्हणावं लागेल की विराटकडून एक मोठी खेळी झाली नाही. त्यामुळे पुढच्या दृष्टीनं म्हणायचं झालं तर वर्ल्ड कपच्या दृष्टीनं ह्या साऱ्या मॅचेस, हे सारे जे काय चुका आहेत, उणीवा आहेत, या टीम इंडियाला सुधारावा लागणार आहेत, खेळाडूंना सुधाराव्या लागणार आहेत.
बर बर सिद्धेश, आजची जी मॅच झाली तर सुरुवातीला दोन फलंदाज आपले ज्या पद्धतीचे अपयशी ठरले, तू उल्लेख केलास, तू म्हणालास की आपलं टार्गेट आहे वर्ल्ड कप, आशिया कप हे काही आपलं टार्गेट नाही. आपण त्या अर्थाने प्रॅक्टिस म्हणजे सराव एका अर्थाने, आणि एका अर्थाने मी म्हणतोय की टीम मधले काही बदल त्याचे चान्सेस घेणं, नंबर वर खालती त्याचे चान्सेस घेणं, असं कदाचित आपण करत असू. तर त्या ह्याच्यात असं वाटतं की ओपनिंग लाईनअप मधले दोन खंदे शिलेदार लवकर तंबूत परतणं, मला तर थोडं टेन्शन वाटतं यार. तुला काय वाटतं?
नाही, टेन्शन नाही, प्रयोगासाठी संधी आहेच, कारण एशिया कपमध्ये आपण 4-5 मॅचेस खेळणार आहोत, असं टेन्शनची गोष्ट नाहीये. पण ह्या सगळ्या उणीवा आहेत त्या दूर केल्या पाहिजेत, फोकस केला पाहिजे त्या गोष्टींवर. आज पाकिस्तानची बॉलिंग लाईन बघितली तर पुन्हा एकदा आपण लेफ्ट आर्म गोलंदाजांसमोर आपण सुरुवातीच्या विकेट घालूयात. रोहित शर्मा पुन्हा एकदा शाहीन आफ्रिदी समोर कच खाल्ली आहे त्याने. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींवर फोकस केला पाहिजे. विराट कोहली पुन्हा तसाच आउट झालाय लेफ्ट आर्म गोलंदाजी समोर. त्यामुळे शाहीन आफ्रिदी सारखा बॉलर आपल्याला वर्ल्ड कपमध्येही डोकेदुखी ठरू शकतो. पाकिस्तानकडे शाहीन आफ्रिदी आहे, न्यूझीलंडकडे ट्रेंट बोल्ट आहे, इतर संघांकडे चांगले लेफ्ट आर्म फास्ट बॉलर्स आहेत. तर ह्या गोष्टींवर फोकस केला पाहिजे. खरं तर आपण मॅच सुरू होण्यापूर्वी गेले म्हणजे मॅच या मॅचच्या आधी गेले 2-3 दिवस नेट्समध्ये मी बघितलं की खास करून रोहित शर्मा त्या गोष्टींवर फोकस करत होता. लेफ्ट आर्म जे पेस बॉलर्स आहेत त्यांच्या गोलंदाजीवर बॅटिंग प्रॅक्टिस करत होता. तो ह्याच गोष्टींसाठी, पण ती प्रॅक्टिस करून देखील आज एक मोठी इनिंग त्याला करता आली नाही. तर ह्या चुका प्रामुख्याने टाळला पाहिजे.
टाळायला लागते. सिद्धेश, आणखीन एक प्रश्न तो म्हणजे गेली अनेक वर्ष ना वन डे क्रिकेटमध्ये भारताचा जो नंबर आहे तो नंबर 4चा प्रश्न अजून सुटलेला नाही. वन डे मध्ये जेव्हा जेव्हा आपली टीम उतरते तेव्हा कोण नंबर 4ला असणार, तर आता BCCI कडे काही पर्याय आहेत. तर तुला असं वाटतं ईशान चा पर्याय त्याच्याकरता असू शकतो ज्या पद्धतीने त्याचा गेल्या काही काळातला परफॉर्मन्स आहे?
ईशान खरं तर या टीममध्ये आहे तो एकतर रिषभ पंत नाहीये, इंजुरीमुळे तो बाहेर आहे. लोकेश राहुल जो या चौथ्या नंबरचा एक महत्वाचा शिलेदार आहे तो या टीममध्ये नाही आहे, त्याच्यामुळे ईशान किशनला संधी देण्यात आली आहे. खरं तर ईशान किशन आज 5व्या नंबरवर खेळला, चौथ्या नंबरवर आला तो श्रेयस अय्यर, ज्याच्याकडे खरोखरच एक चौथ्या नंबरचा एक भरवशाचा बॅट्समन, एक मोठा पर्याय म्हणून पाहिला जातोय, पण त्यांना आज निराशा केली. खरं तोही ईशा आपला श्रेयस अय्यरही आज बऱ्याच काळानंतर दुखापतीनंतर तो टीम मध्ये परतलाय, त्याच्याकडून निराशा झाली. आज ईशानने एक चांगली खेळी केली, त्यामुळे आपण लगेचच म्हणू शकत नाही की तो चांगला चौथ्या नंबरला खेळू शकतो पुढच्या म्हणजे वर्ल्ड कपमध्ये पण. पण जर लोकेश राहुल टीम मध्ये आला तर ईशान किशन बाहेर जाईल, लोकेश राहुल आतमध्ये येईल, किंवा लोकेश राहुलची जागा म्हणजे लोकेश राहुल कमबॅक करू शकला नाही, त्याची इंजुरीतून रिकव्हरी झाली नाही, तर श्रेयस अय्यरला कदाचित सुरुवातीला संधी देतील. पण जर ह्या दोन गोष्टी हे दोन हे बाजूला केले तर ईशान किशन खरोखरच एक चांगला पर्याय ठरू शकतो असं मलाही वाटतंय, कारण तो ज्या अग्रेशनने आज खेळला आणि ज्याची गरज होती टीम इंडियाला तो डाव पुढे घेऊन गेला. हार्दिक बरोबर एक त्याने 138 धावांची पार्टनरशिप केली, शतक हुकलं, त्याचं खूप वाईट वाटलं. पण
बर, नाही बरोबर आहे, शतक हुकलं तर यार म्हणजे लगता है दिल को. नाही, पण मग आता भारताची बॉलिंग करताना स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे?
नक्कीच.
म्हणजे शेवटचे दोन प्रश्न मग आपण थांबूयात, कारण थोड्याच वेळात आता मॅच सुरू होईल. त्यामुळे शेवटचे दोन प्रश्न, काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे?
हे बघा,
कारण आपण ना आतापर्यंत आपल्या डोक्यात आणि म्हणजे खेळाडूंनाही 2020चं ते इतकं झालेलं आहे ना की एक तर 50 ओव्हर खेळायच्या आणि 50 ओव्हर खेळताना दोन प्रकारची आव्हानं कायमच असतात. आपण जेव्हा नंतर बॉलिंग करत असतो त्यावेळेला एकतर कमीत कमी धावांमध्ये रोखायचं आणि की खेळाडू जे असतात पहिले 5 खेळाडू तर त्यांना लवकरात लवकर बाद करायचं. काय काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे?
स्ट्रॅटेजी काय, 266 धावांचं आपल्याकडे थोडंसं हे आहे, म्हणजे त्या कमीच आहेत 266 धावा, पण एक चांगली बॉलिंग लाईनअप आपल्याकडे आहे. 10 विकेट्स आपल्याला काढायच्या आहेत, मॅच जिंकायची आहे. पावसाचा व्यत्यय येऊ शकतो, त्यामुळे एक DLS हा एक महत्वाचा मुद्दा ठरू शकतो इथे, कारण पाऊस जास्त वेळ राहिला तर टार्गेट कमी होऊ शकतं, तो एक मुद्दा आहे. पण एक चांगली बॉलिंग लाईनअप आपल्याकडे आहे. पण दुसरा एक महत्वाचा मुद्दा की समोर पाकिस्तानची टीम आहे. आज जगातली नंबर 1 वन डे टीम आहे पाकिस्तान. त्यांचे प्लेयर्स फॉर्म मध्ये आहेत. बाबर आझम खास करून, ज्याने मागच्या मॅच मध्ये 150 केले आहेत, इफ्तिकार अहमद ज्याने शतक केलंय. ओपनिंग पेअर देखील त्यांची चांगली आहे. फखर जमान जो भारताविरुद्ध चांगला खेळतो, इमाम उल हक हे फॉर्म मधले फलंदाज आहेत. त्यांची विकेट काढणं, सुरुवातीला विकेट्स काढून पाकिस्तानवर दबाव आणणं आणि आपल्या बॉलर्सकडून हीच अपेक्षा आहे की ते लवकरच विकेट काढतील आणि कदाचित आपण हा सामना जिंकू.
बर, ते मी तुझ्या एका गोष्टीला आक्षेप घेऊ का? यार कदाचित वगैरे काय म्हणतो तू? इथे आता जेवढे आपले प्रेक्षक आहेत ना यार, एवढे छातीठोकपणे सांगतायत की येस आपण बाजी मारणार, तर तुझा हा कदाचित शब्द आपण काढून टाकूयात.
<laughs> नक्की
काय वाटतं तुला?
नक्की नक्की. भारत आणि पाकिस्तान म्हटलं की आपला फेवरेट भारतच आहे, त्याच्याशिवाय भारत जिंकेल अशी आशा व्यक्त करूया.
बर, आणखीन एक शेवटचा प्रश्न, म्हणजे पहिल्या पार्ट मधल्या चुका किंवा प्रयोग करत राहणं. आता ठीक आहे, ही भारत पाकिस्तानची मॅच आहे, याच्यात आपण जिंकू. 266 म्हणजे तसं 50 ओव्हर्स पाहता थोडं कमी टार्गेट आपण अचीव्ह केलं, आणखीन टार्गेट अचीव्ह करायला हवं होतं. काही काही वेळेला 2020 मध्ये सुद्धा 250 पर्यंत आपली टीम गेलेली आहे, म्हणजे अनेक टीम गेलेल्या आहेत. केनियासारख्या टीमने पण अलीकडे थोडे वीक वाटणाऱ्या बांगलादेश किंवा अन्य काही टीमने सुद्धा चांगला परफॉर्मन्स 2020 दिलेला आहे. ते पाहता पुढच्या मॅचच्या करता आत्ताच्या बॅटिंगवरनं काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. बॅटिंगची पण स्ट्रॅटेजी बदलली पाहिजे.
मी सुरुवातीलाच म्हटलं की प्रयोग करण्याची आपल्याकडे भरपूर संधी आहे. आपलं टार्गेट एशिया कप नाही आहे, आपलं टार्गेट आहे वर्ल्ड कप, जो 12 वर्षापूर्वी आपण जिंकला होता, पुन्हा जिंकायची संधी आहे. 2011 नंतर आता 2023 मध्ये तो भारतात होतोय.
पण सगळे क्रिकेट प्रेमी एवढ्या सहजासहजी स्वीकारतील आशिया कप?
त्यामुळे
आपण आशिया कप नाही आणि वर्ल्ड कप टार्गेट, भाई ये बात मेरे हजम नहीं होती.
नाही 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 नाही, मी तेच म्हणतोय की मेन टार्गेट जे आपलं वर्ल्ड कप आहे, आशिया कप मध्ये आपण प्रयोगाची संधी आहे आपल्याला. टीम्स पण तशा आहेत समोर. आता पुढची नेपाळची मॅच आहे, नेपाळ बरोबर आपण चांगले, म्हणजे ती वीक टीम आहे, त्याच्यासोबत आपण काही प्रयोग करू शकतो.
हो,
ईशान किशनला ओपनिंगला पाठवू शकतो, खाली शुभमन गिलला खेळवू शकतो. असे प्रयोग करण्याची संधी आहे टीम इंडियाकडे.
ठीक आहे, ठीक आहे. सो मी आता फार वेळ घेत नाही आणि आपण अपेक्षा करूयात की चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स बॉलर्स पण देतील, जसा चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स आता बॅट्समननी दिला, असं म्हणून ना चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स दिला.
<laughs> नक्कीच.
<laughs> ठीक आहे, तर त्यामुळे ऑल the best म्हणूयात आपण टीम इंडियाच्या बॉलिंग लाईनअपला आणि सगळ्या टीमला. आणि मॅच संपल्यानंतर आपण पुन्हा एकदा भेटू आणि त्यावेळेला तुझं कदाचित डिलीट करून भारत जिंकेल, कारण बॉस बाकी काही नाही, पाकिस्तानला हरवायचं आहे काय.
नक्की. All the best team India.
Yes, all the best team India, all the best. Bye.